श्री गुरु अष्टक होता ब्राह्मण भार्या सला तिच्या उदरा मौनत्वे करीतो विचित्र मगजे नाना हरा मौजे बंदन जालिया तदपुरी ततपुरी काशी पुरी तो हा सद्गुरुराज श्री नरारी ಔದುಂಬರೀರಾ ಗಂಗಾಸ್ನ ನಿರಂತರ ಕರಿತಸೇ ಕಾಳತ್ರ ಸಾಧುನೀ ಚಿನ್ಮುಕರಿ ಕಾಶೀಸೋ ಮುತಿೋರತಿರ್ಮುಣಮಂತಿ ಅಮ್ಞಿ ಆಗಳ तो हा श्री नरारी औदुंबरी राहिला वृद्ध कृष्ण सरस्वती अतिवना सर्वांशी माला त्या ते वंदन बोलती निजगुजा संन्यास दे मला चातुर्ताश्रम घेऊनिया गुरुजी अज्ञे सोहे ೋಹಾ ಸದ್ಗುರುರೀನರೀ ಔದುಂಬರೀ ರಾಯಿಲಾ ಕಾಷಾಂಬರದಂಡಕಮಲೀ ಕಮಂಡಲೂ ಮೇಖಲ ಭಸ್ಮೋದು ಕೇವಲ ಶಶಿಕಳಾ ರುದ್ರಾಕ್ಷ್ಮಾಗಳ तीर्ताला सकला पृथ्वीवरी चालिला तो हा श्री नरारी औदुंबरी राईला सव्य करुनिया मनगती जातो कसा निर्गुणी मायामोहतजुनी निर्मळ मने बहु वंदुनी सुक्षेत्र तात्काळ जो पातला तो हा राज श्री नर औदुंबरी राईला स्थाने उत्तम शोधुनी त्रिबोनी नाई असे पाहुनी आला सत्वर पातला कुरोपुरी एकांत वनी रजके जाऊनिया वंदिता प्रतिदिनी राज्यास्पदी स्थापिला तो हा नरारी औदुंबरी रायला पोति ब्राह्मणी कन्या कुमारी दिला, मै शिशि पुलविले पुलवि काष्टेकडे कादला अन्तजामुखी वेदहि पडविला त्रिविक्रमा भेटला तोहा सद्गुरुराज नर हरि राईला त्रैमूर्ति अवतारः यतिवरा विषाधरी मानवा त्याशीजे नरलोकमुडमनती ओयमा बान्धवा मने कुम्भजमंशतो गुरुपदी तटी पाहिला तुहा सद्गुरुराजश्रीनर हरि ದುಂಬರೀರಾ ಏ ಗುರು ಪ್ರತಿದಿನಿ ಪ್ರತಿ ತ್ರಿಕಾಳಜೇ ಪಠತಿ ಪಾಪೇ ನಾಸತಿ ಪುಣ್ಯ ಪಾವತಿ ಅತಿ ಕೀರ್ತಿ ಬಹು ವಾಡತಿ ವಿದನ ಸಂತತಿ ಸತ್ವೇ ಸತ್ವೆ ರಾಹತಿ एवं नित्यकरिती जे गुरुस्तुती अंतिगती पावती तो हा सद्गुरराजीनरहरी औदुंबरी रायला श्रीगुरुदेवत्त श्री गुरुदेवदत्त अनन्तकोटी ब्रह्माण्डनायकराजाधिराजयोगिराजपरब्रह्मसजिदानन्दभक्तप्रतिपालक शेगावनिवासी गजानन महाराज की जय श्री श्री गुरुदेव दत्त वेता महाराज की जय श्रीरामदूतं शरणं प्रबद्धे